मुख्यमंत्र्यांनी काल परवा विधिमंडळामध्ये मराठा आरक्षणाबाबत त्यांचं मत मांडलेलं आहे आणि त्यानंतर आज अंतरवाली सराटीमध्ये मंत्री गिरीश महाजन आणि उदय सामंत हे मनोज जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी येणार आहे. नेमकं या भेटीमागचं कारण काय आहे हे जाणून घेण्यासाठी जरांगे पाटील आपल्यासोबत आहे. दादा, मला सांगा, आज गिरीश महाजन आणि उदय सामंत येणार आहे, आणखी काही मंत्री अंतरवालीमध्ये येणार आहे, काय नेमकं कारण आहे या भेटीमागचं?
नाही, ते आता काय कारण आहे मलाही नाही माहीत. पण ते मुख्यमंत्री साहेबांना जो मराठा आरक्षणाचा विषय विधिमंडळात घेतला त्या संदर्भात चर्चा करायला आम्हाला स्पष्टता आवश्यक आहे. मराठा समाजाला आरक्षणाचा विषय कसा आपण कसे देणार आहेत, निकष कसे लावणार आहेत, या संदर्भात चर्चा करणं गरजेचं आहे. चर्चेशिवाय मार्ग निघत नाही, म्हणून ती आज चर्चा होणार आहे.
आणखी काही महत्वाचा निरोप वगैरे ते मुख्यमंत्र्यांचा आणणार आहे का? कारण मुख्यमंत्र्यांनी मराठा आरक्षणासाठी राज्य सरकार कटिबद्ध आहे असं म्हटलेलं आहे, तर तुम्ही एक दोन शब्द जे काय आहे ते राज्य सरकारला सुचवलेले आहे, हे यामध्ये दुरुस्ती करा. म्हणजे बीडची सभा जी आहे ती आम्ही तुमच्या स्वागताची सभा घेऊ किंवा अभिनंदनाची सभा घेऊ असं तुम्ही म्हटलेलं आहे. नेमके ते दोन शब्द कोणते आहे ते तुम्ही सरकारला सांगितलेलं आहे का? कारण काल परवा सुद्धा तुमची सरकारसोबत चर्चा झालेली आहे.
नाही, आम्ही असं म्हणलो नाहीत की अभिनंदनाची सभा घेऊ म्हणून. त्या सरकारनं जे त्यांच्या तज्ज्ञानं शब्द लिहून घेतलेले त्यातले काही शब्द त्यामध्ये घ्यायचे राहिलेले आहेत आणि ते राहिले असते विसरून, त्यात काय नाराजी व्यक्त करायची आम्हाला गरज नाही, परंतु ते घेणं अपेक्षित आहे. गुन्ह्याच्या बाबतची चर्चा होणं अपेक्षित आहे. तुम्ही ते नोंदी मिळाल्या त्यांच्या रक्ताच्या सोयऱ्यांना कसं देणार, त्याच्या अटी शर्ती काय असतील याबाबतच्या चर्चा होणं गरजेचं आहे. दोन शब्दही राहिलेले ते त्यात मात्र घ्यावं लागणार आहे. आणि मग आता ती सभा कशी करायची हे सरकारच्या हातात आहे. आमच्या आम्हाला जर समाजाला आरक्षणाचा लाभच मिळणार नसला तर आंदोलनाची दिशा आम्हाला नाविलाजानं ठरवावी लागणार.
आज या सगळ्या मुद्द्यावर या मंत्र्यांसोबत चर्चा होईल, कोण कोण येणार आहे नेमकं?
हो, मला माहिती मिळाल्याप्रमाणे म्हणजे आमच्याच माणसाकडून, अधिकृत सरकारकडून कोणाची माहिती नाही, परंतु जी माहिती मिळाली त्यानुसार उदय सामंत साहेब आणि गिरीश महाजन साहेब येणार आहेत. आणखीन एक दोन कोणी मंत्री असतील ती येतील अशी माहिती. चर्चा होणं गरजेचं आहे, त्याशिवाय मार्ग निघणार नाही 25 डिसेंबरच्या आत.
बर, तुम्ही अजून इशारा सभा सुद्धा बीडमधली घेतलेली नाही आणि त्या अगोदरच मुंबईमध्ये कलम जमावबंदीचं कलम सरकारने लावलेलं आहे, पोलिसांनी लावलेलं आहे. काय मागे त्यामागे काय असू शकतं? म्हणजे तुम्ही मुंबईला आंदोलन करणार अशा प्रकारचा हेतू असू शकतो म्हणून लावला असू शकतं का, किंवा आणखी काय कारण असू शकतं?
नाही, त्याबद्दल नाही माहिती, आपल्याला अधिकृत माहिती नाही. आमच्याबद्दल लावली असेल तर ती त्यांची चूक लावली असेल तर, कारण हे जनतेत दरार निर्माण करणं हे सरकारसाठी चांगलं नाही, दरी निर्माण करणं.
आणि बीडलाही शांतता सभा आहे, शांततेत कार्यक्रम आहे आणि त्याला जर तुम्ही नोटीस दिलेली असली तर ते गृहमंत्री साहेब फडणवीस साहेबांनी तातडीने लक्ष घालून त्या पुऱ्या नोटिसा मागे घेणं आवश्यक आहे. कारण तुम्ही नोटिसा दिल्याच्या नंतर मराठी जास्त निघतील मग. हा, तुम्ही असं नाही करू शकत ना, तुमच्या पोराला आरक्षण मागू नका आणि तुम्ही कार्यक्रमाला जाऊ नका याच्यासाठी नोटिसा देताय काय? याच्यासाठी जनतेचं पालकत्व तुम्ही स्वीकारलं का? असं नाही करता येणार, तुम्ही करू पण शकत नाही. इथं लोकशाही आहे, प्रत्येकाला कार्यक्रम घेण्याचा अधिकार आहे, त्याच पद्धतीने कार्यक्रम घेतला जातो. त्यामुळे नोटीस आणि फिटिसा कशाच्या देत आहे? अशा लोकांना तर गृहमंत्री साहेबांनी कामावून कमी केलं पाहिजे. काय दिलं? कारण जनतेत आणि सरकारमध्ये दरी निर्माण व्हायला लागली, यामुळे दरी निर्माण व्हायला आणि हे सरकारनं समजून घेणं गरजेचं आहे. आणि त्या नोटिसा पिटिसा राज्यातल्या सगळ्या मागे घेतल्या पाहिजे सरकारनं. काय संबंध नाही, आंदोलन डिक्लेअर झालंय का? आणि झालं तरी विकास काय कशामुळे देणार तुम्ही? काय संबंध तुमचा नोटिसा द्यायचा? आम्ही जायचं नाही कुठं, फिरायचं नाही कुठं, असे कसे चालवताय तुम्ही? नाही चालणार.
किती नोटिसा दिल्या तरी सभा होणारच.
आता सभा नोटिसात नाही काय दिलं तरी होणार. आम्ही आमच्या लोकांच्या न्यायासाठी एकत्र यायचं नाही का? नोटिसा देण्याचं कारण काय? जे नोटीस देईन कार्यक्रम होऊन उलट त्यालाच अधिकार नाही त्या पदावर राहण्याचा. आम्हाला नावीला जाणं मग त्या पदावर त्याला लावून धरायला लागेल, नोटीस देणार त्याला पदावर त्याला तिथून कमी करायला लावावं लागणार. कशामुळे असं करू शकतो? कोणाच्या लेक पोरांची एखादी मागणी असेल त्या मागणीविषयी असं बोलता का?
बरं, आतापर्यंत ज्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्यामध्ये मराठवाड्यात सर्वाधिक कमी नोंदी आहेत, त्यामागचं कारण काय आणि आज जे मंत्री तुमच्याकडे येणार आहे त्याबाबत तुम्ही चर्चा करणार आहेत का या कमी नोंदी संदर्भातल्या?
हो, चर्चा करणार. काही अधिकारी जाणून बुजून, मी आता सांगितल्याप्रमाणे काही अधिकारी जाणून बुजूनच अहवाल निरंक द्यायला लागलेत, नाही येत नोंदी असं म्हणायला लागलेत आणि नंतर सापडायला लागल्यात नोंदी. म्हणजे याचा अर्थ होतो की हे जातीवाद यांच्या मनात ठासून भरलेला आहे. यांना सुद्धा कामावून कमी करणं म्हणजे यांना निलंबित करून टाकणंच महत्वाचं ठरणार आहे. कारण जनता महत्वाची आहे. हे कामचुकारपणा करणाऱ्या अधिकाऱ्यांचे लाड करायचे सरकारला काही गरज नाही. आणि जर तुम्ही अधिकाऱ्याचे लाड केले तर पुढं सरकार मग बरोबर लाडच करील तुमचे सुद्धा.
बरं, तुम्ही जे मागणी केलेली आहे की एक दोन शब्द सरकारने दुरुस्त करावे किंवा त्यामध्ये घ्यावे, तर ते जर घेतले सरकारने या दुरुस्तीमध्ये तर बीडला होणारी सभा सरकारच्या अभिनंदनाची सभा होऊ शकते का?
नाही नाही, ते आत्ताच काही मी सांगत नाही, मी ते सरकारच्या हातात सगळं.
आंदोलन अजूनही काम आहे.
हो, सरकारच्या हातात आहे. आम्हाला आरक्षण मिळाल्याशिवाय जे लिहून घेतलंय त्याप्रमाणे आम्ही वेगळा हट्ट आहे का आता? तुमच्या तज्ञांना लिहून घेतलेलं आहे त्याप्रमाणे.
त्याप्रमाणे तुम्हाला तसा शासन निर्णय म्हणा किंवा तसे आदेश सोडावे लागणार. ते तुमच्या हातात आहे, सरकारच्या हातात आहे. ते काय करायचं आम्हाला तुम्ही लिहून घेतल्याप्रमाणे नाही मिळालं तर आम्हाला आमच्या पोरासाठी झगडावंच लागणार आहे. आंदोलनाची दिशा आम्हाला पुढची ठरवावीच लागणार आहे. आम्ही हटणार नाही आहेत.
23 तारखेला पुढची दिशा जर हे झालं नाही तर ठरू शकते.
आम्ही आमच्या पोरांसाठी आम्हाला झगडावंच लागणार आहे, संघर्ष करावा लागणार आहे न्यायासाठी. आमचा नाविलाज आहे, नाविलाज होणार आहे ना. कारण तुम्ही लिहून घेऊन तुमच्या तज्ञाकडून जर देणार नसाल तर नाविलाज आहे ना. तुम्ही अन्याय करता याचा अर्थ असा होतो मराठ्यांवरती. त्यामुळे पुढची दिशा आमच्या आंदोलनासाठी, आम्हाला लेकरांच्या न्यायासाठी आम्हाला लढावंच लागणार आहे, आम्ही लढणार आहे.
तर अशा प्रकारे मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्टपणे सांगितलेले आहे की जर सरकारनं आमच्याकडून ज्या पद्धतीने लिहून घेतलेलं आहे त्याप्रमाणे जर सरकारकडून कारवाई झाली नाही तर आमच्या आंदोलनाची दिशा ही ठरलेली आहे आणि 23 तारखेला ही दिशा आम्ही बीडच्या सभेमध्ये जाहीर करू. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिक सह नितेश महाजन, झी मीडिया, अंतरवाली सराटी, जालना.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee 24 taas.